पार्टेशन करून घेतलेला आहे. आपल्याला हा एक पार्ट उचलायचा आहे, ट्विस्ट करत जायचा आहे. परत एक पार्ट उचलून घ्यायचा आहे, ट्विस्ट करत जायचं आहे. पिन लावून घेऊया. शेवटचा पार्ट उचलून ट्विस्ट करून घेऊया, पिन लावून घेऊया. या साईडला पण आपण आता पार्टेशन करून घेणार आहोत. ट्विस्ट करूया, पिन करूया. परत आपण इकडेही करून घेणार आहोत. या साईडला मी छान असं हेअरस्टाईल करून घेतलेली आहे. पोणीच्या आपल्याला वेणी घालून घ्यायची आहे. पूर्ण अशी वेणी घातली आहे. इथं थोडे केस उरले आहेत, वरने पॅक करूया. वेणी अशी राऊंड फिरवायची आहे. टाईट करूया. यू पिनच्या सहाय्याने आपण ही टाईट करून घेणार आहोत. सुंदर अशी हेअरस्टाईल झाली आहे. सुंदर असा हा बन तयार झालेला आहे. आता ही अशी पिन घ्यायची आहे, बरोबर ती आपल्याला जुड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. बघा किती सुंदर अशी हेअरस्टाईल झाली आहे. न एक्सटेन्शन वापरता एकदम बारीक केसांमध्ये सुद्धा तुम्ही पातळ केसांमध्ये सुद्धा इतकी सुंदर अशी हेअरस्टाईल करू शकता.